श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज ऐकूया जगणं सुंदर करण्यासाठी याविषयी वीणा रारावीकर यांचे विचार.
जगणं सुंदर करण्यासाठी. मी नवरात्रात देवीच्या दर्शनाला गेले होते. रांगेत उभी होते. देवीच्या ओटीचं सामान विकणाऱ्या बाईंना विचारलं, इथे गजरा कुठे मिळेल का? ती म्हणाली, ताई, आम्ही सगळ्याजणी खण नारळ वेणी असंच विकतो, इथे तुम्हाला गजरा नाही मिळणार. रांगेत माझ्या पुढे उभ्या असणाऱ्या बाईंनी आमचं बोलणं ऐकलं. लगेच मागे वळून म्हणाल्या, ताई, तुम्हाला गजरा हवा आहे ना? माझ्याकडे आहेत, देते मी. माझ्या उत्तराची वाट न बघता त्यांनी त्यांच्या पिशवीतून दोन गजरे काढले आणि माझ्या हातात ठेवले. एक सहज घडलेला प्रसंग, एक छोटीशी कृती, त्यातून दिसून आली ती दुसऱ्याला आनंद देण्याची वृत्ती. जीवन सुंदर करण्यासाठी केलेला एक छोटासा प्रयत्न. मी माझं असं आत्मकेंद्री होत चाललेल्या या जगात अशी एखादी छोटीशी आठवण मनाला मोहित करून जाते. माझं कुटुंब, माझे नातेवाईक असा नेहमीचा परीघ सोडून दुसऱ्यांना आनंद देण्यात काही लोकांना आनंद असतो. त्यातून त्यांना समाधान मिळतं. ते आपल्या कामाचा उपयोग जग सुंदर करण्यासाठी करत असतात. घराबाहेर पडून किंवा पैशाच्या स्वरूपात समाजसेवा करणं सर्वांनाच शक्य नसतं. वेळ आणि पैसा हा प्रत्येकाकडे मर्यादित असतो. अशा वेळी आपण आपला परीघ किमान आपल्या कुटुंबापुरता मर्यादित ठेवला तर आपलंसुद्धा जग सुंदर होतं. आमच्या सोसायटीत एक मुलगा राहतो. सोसायटीत एखादे आजी किंवा आजोबा बाहेरून जड पिशवी घेऊन जिना चढताना दिसले की हा लगेच त्यांची पिशवी घेऊन घरी नेऊन देतो. अगदी नववी दहावीत असल्यापासून तो हे करतोय. यातून त्याला काय मिळतं? आजी आजोबांकडून शाबासकी, एखादा छोटासा खाऊ, बस. पण त्या आजी आजोबांचा ताण किती कमी होतो. एखाद्या सणाच्या दिवशी काम करणाऱ्या मावशींच्या घरी सगळ्यांना पुरेल एवढं पक्वान्न दिलं तर बघा त्यांना किती आनंद होतो ते. हेच कवी दत्ता हलसगीकर यांनी आपल्या कवितेत सांगितलं आहे. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत. अर्थात ज्याच्याजवळ जे आहे ते त्याने दुसऱ्याला द्यावं. आपण दिलेल्या छोट्याशा भेटवस्तूवर प्रेम, सहानुभूती, समजूतदारपणा आणि प्रशंसा अशा अनेक भावनांचं वेष्टन गुंडाळलेलं असतं. आपली एखादी लहानशी माणुसकीची गोष्ट समोरच्या माणसाला आनंदी करते आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आपल्यालाही आनंद होतो. काहीतरी चांगलं काम केल्याचं समाधान मिळतं. आनंदाची ही ऊर्जा बाहेरही समाजात पसरू लागते.
हे जीवन सुंदर आहे. बिया पेरत राहाव्यात. कोणतं बी उगवेल, तग धरून त्याचा वृक्ष होईल हे आज आपल्याला माहीत नसलं तरी पेरत राहावं. जितकं जास्त पेरू तितकं जास्त उगवणार हे नक्की. मग आनंदासारखं छान सुंदर बीज पेरायला काय हरकत आहे? आपल्याशी कोणी असं चांगलं वागलं तर आपणही ते लक्षात ठेवतो आणि पुढच्या वेळी आपण दुसऱ्या व्यक्तीशी चांगलं वागतो. ही साखळी आपोआप अशीच पुढे चालू राहते.
जगणं सुंदर करण्यासाठी वीणा रारावीकर यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.